रंगपंचमी. रंगपंचमी हा हिंदू दिनदर्शिकेनुसार होळीच्या पाचव्या दिवशी, साधारणपणे फाल्गुन महिन्यात साजरा केला जाणारा हिंदू सण आहे. रंगपंचमी या नावाचा अर्थ रंगाचा सण आहे, कारण रंग म्हणजे रंग आणि पंचमी म्हणजे पाचव्या दिवसाचा संदर्भ. रंगपंचमी ही होळी उत्सवाची समाप्ती दर्शवते. हिंदूंसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. हा सण मानवी शरीर आणि विश्वाची रचना करणाऱ्या पाच घटकांचे प्रतिनिधित्व करतो. रंगपंचमीच्या दिवशी लोक रंगीत पावडर कंसात गुलाल शिंपडतात आणि होळीप्रमाणेच रंगीत पाणी एकमेकांवर शिंपडतात. काही ठिकाणी देवतेची मूर्ती घेऊन मिरवणूक काढली जाते, जी नंतर जवळच्या नदीत किंवा तलावात विसर्जित केली जाते. भारतातील अनेक राज्यांमध्ये हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रंगपंचमी हे राजसिक आणि तामसिक गुणांवर विजयाचे प्रतीक आहे, जे आध्यात्मिक प्रगतीतील अडथळे आहेत. रंग आणि विधी शुद्ध आभा निर्माण करण्यास मदत करतात आणि सकारात्मकतेचे आवाहन करतात.